नमस्कार, श्री Swami समर्थ. नवीन वर्ष 2024 सुरू होणार आहे. 2024मध्ये शनीची साडेसाती आणि शनिदोष या 5 राशींच्या लोकांना त्रास देऊ शकतात. ज्योतिष विभागाचे प्रमुख डॉक्टर मृत्युंजय तिवारी सांगतात की नवीन वर्ष हे 2024मध्ये शनीची कोणत्या 5 राशींवर साडेसाती आणि ध्येय असेल. नवीन वर्ष 2024 या 3 राशींवर शनीची साडेसाती असेल. ज्योतिषी तिवारी यांच्या मते नवीन वर्षात शनिदेव त्यांच्या मूळ त्रिकोणी कुंभ राशीत असतील. त्यामुळे मकर, कुंभ आणि मीन या राशींच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव राहील. मकर राशीवर साडेसातीचा तिसरा टप्पा, कुंभ राशीवर दुसरा टप्पा आणि मीन राशीवर साडेसातीचा पहिला टप्पा असेल. शनीची साडेसाती 7.5 वर्ष राहते. यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार कोणते उपाय करता येऊ शकतात? वर्ष 2024मध्ये कर्क आणि वृश्चिक या राशींच्या लोकांवर शनीच्या ध्येयाचा प्रभाव दिसून येईल. नवीन वर्षातही शनिदेव तुमची पाठ सोडणार नाही. नवीन वर्षात चुकीच्या कामांपासून दूर राहावे. शनीचा ध्येया 2.5 वर्ष राहते. ज्या लोकांवर शनीची साडेसाती किंवा ध्येयाचा प्रभाव आहे त्यांनी गाडी जपून चालवावी. खोटे बोलणे, लबाडी, फसवणूक, चोरी, दारू, जुगार, व्यभिचार इत्यादींपासून दूर राहावे. धार्मिक मान्यतेनुसार शनिदेव लोकांना त्यांच्या कर्मानुसार चांगले किंवा वाईट फळ देत असतात. शनीची साडेसाती आणि ध्येयाचा त्रास होऊ नये म्हणून हे 4 उपाय करून पाहावेत. पहिला उपाय आहे, जर तुमच्यावर साडेसाती किंवा ध्येयाचा प्रभाव असेल तर तुम्ही प्रत्येक शनिवारी उपवास करून शनी महाराजांची पूजा करावी. शनिदेवाच्या कृपेने साडेसाती आणि ध्येयाचे दुष्परिणाम कमी होतील. तुमच्या आयुष्यातील समस्या कमी होतील. दुसरा उपाय आहे, शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी शनी स्तोत्राचे पठण करावे. साडेसाती आणि ध्येया राशीत असलेल्या लोकांनी दररोज या स्तोत्राचे पठण करणे शक्य नसेल तर दर शनिवारी करावे. तिसरा उपाय आहे, साडेसाती आणि ध्येयाचे दुष्परिणाम टाळण्यासाठी शनिवारी शनी मंदिरात जाऊन छायादान करावे.
त्यासाठी स्टीलच्या किंवा लोखंडाच्या भांड्यात मोहरीचे तेल भरावे. मंदिरात जाऊन त्यात आपली सावली पाहावी. त्यानंतर ते तेल गरीब किंवा गरजू व्यक्तीला दान करावे. चौथा उपाय आहे, शनिदेवाचे आवडते झाड हे शमी आहे. शनिवारी शमीच्या झाडाची सेवा करावी. त्याच्या मुळास पाणी द्यावे आणि संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शनीच्या बीजमंत्राचा ओम शम शनैश्चर्याय नमः हा जप दररोज किमान 3 वेळा करावा. दररोज करणे शक्य नसेल तर शनिवारी करावा. तर अशा प्रकारे शनीची साडेसाती दूर करायची असेल तर हे 4 उपाय आपण नक्की करून पाहावे. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. श्री Swami समर्थ.